Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ऐतिहासिक फूट पडल्यानंतर आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत नेमकं काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. यात आता एबीपी आणि सीओटरच्या सर्वेवरून राजकीय घमासान सुरू झालाय. पुढच्या वर्षी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा मोठा फायदा, तर भाजप, शिंदे गट आणि अजित पवार यांची चिंता वाढवणारी आकडेवारी यातून समोर आली आहे. पुढच्या वर्षी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी सर्वे करण्यात आला आहे. या सर्वेमध्ये भाजपासह शिंदे गट आणि अजित पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार यांच्या गटाला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत एकोणवीस ते एकवीस जागा मिळतील असा अंदाज या सर्वेतून वर्तवण्यात आला आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे सव्वीस ते अठ्ठावीस खासदार निवडून येतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर इतर पक्षांना दोन जागा मिळतील असं देखील या सर्वेत सांगितलं आहे.